नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आत्तापर्यंत ह्या ऐश्वर्याने आपल्या जानकी, ओवी आणि ऋषिकेशला किती जरी त्रास दिलेला असला तरी पण ऐश्वर्याच्या सर्व पापांचा घडा लवकरच भरून ऐश्वर्या ही या रणदिवेंच्या घरातून ऐश्वर्याला सौमित्र व सारंग कशा प्रकारे घराबाहेर काढणार आणि ऐश्वर्याला कशी भयानक शिक्षा भेटणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, आता आपल्या जानकीला कुणीही अगदी रोडवरती ह्या ओवीला हॉस्पिटलला नेण्यासाठी मदत करायला तयार नसतात आणि बिचारी वैतागलेली जानकी आता ओवीला पाठीशी बांधत इकडे ह्या सिटी हॉस्पिटलला घेऊन आलेली असते. आणि एवढ्या मोठ्या संकटातून ही जानकी जेव्हा ओवीला एवढं रात्रीच्या वेळी रोडवरून आपल्या पाठीशी घेऊन जानकी ही ओवीला हॉस्पिटलला घेऊन येते, त्याच वेळेस डॉक्टर आता ह्या जानकीला सांगतात की तुम्ही अगोदर पेमेंट भरा तरच सर्व काही फॉर्मॅलिटीज पूर्ण होतील आणि मगच आम्ही ट्रीटमेंट करू असं डॉक्टर जेव्हा या आपल्या जानकीला सांगतात तेव्हा मात्र जानकी ही खूप काही ह्या डॉक्टरांसमोर रिक्वेस्ट करू लागते, डॉक्टरांच्या पाया पडू लागते, तरी पण डॉक्टर काही ऐकायला तयार नसतात. वैतागलेली जानकी आता इकडे रिसेप्शनवर जाऊन जेव्हा या आपल्या सुमित्राला कॉल करते, आता बिचाऱ्या जानकीला काय माहीत की आपण सुमित्राच्या मोबाईलवरती कॉल केला तर तो ती नीच ऐश्वर्या कॉल उचलेल म्हणून, हे जानकीला काही माहीत नसतं. आता जानकी लगेच या सुमित्राच्या मोबाईलवरती जेव्हा फोन करते तेव्हा ती नीच ऐश्वर्या तो कॉल उचलते आणि हळूच हॅलो असं बोलते. आता घाबरलेल्या जानकीने ऐश्वर्याचा आवाजसुद्धा ओळखलेला नसतो आणि त्याच परिस्थितीमध्ये जानकी आता ह्या ऐश्वर्याला सांगते की आई, मी जानकी बोलते आणि ओवीला हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे. ओवीवर खूप भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. ओवीचं पोट दुखत आहे आणि डॉक्टरांनी अर्जंटमध्ये पैसे भरण्याचे सांगितले आहे. प्लीज आई, तुम्ही सारंग भाऊजी किंवा सौमित्र भाऊजींजवळ पैसे पाठवता का, असं रडत जानकी ही जेव्हा सुमित्राच्या फोनवर बोलत असते त्यावेळेस तिकडून नीच ऐश्वर्या गुपचूप सर्व काही जानकीचं बोलणं ऐकत असते आणि त्याच वेळेस आपल्या जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या खूपच खुश होते, कारण ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते की वाव, काय वेळ आली आहे जानकी रणदिवेवर. स्वतःला तर खूप अतिशहाणी समजत होती, माझ्याबरोबर चॅलेंज करत होती, आली की नाही शेवटी माझ्या जाळ्यात, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. परंतु इकडे आता ही ऐश्वर्या काहीच न बोलता तो फोन कट करते. जानकीला खूप टेन्शन येतं की आपण एवढं रडत ओवीचं सत्य आईंना सांगितलं तरी पण आईंच्या तोंडातून एक सुद्धा शब्द निघाला नाही, असं पण इकडे जानकी ही आपल्या मनाशी बोलते. थोड्या वेळामध्ये इकडे डॉक्टर हे पुन्हा या जानकीकडे येतात आणि बोलतात की अजूनही पैशांची व्यवस्था झाली नाहीस का? तर आपली जानकी रडतच डॉक्टरांना सांगते की डॉक्टर, मी खूप प्रयत्न केले हो, परंतु पैशांची व्यवस्था काही झाली नाही. परंतु डॉक्टर, मी तुमच्यासमोर हात जोडते, तुम्ही काही करा, माझ्या ओवीवर ट्रीटमेंट करा, माझ्या ओवीचं पोट दुखतंय हो, असं पण आता इकडे ही जानकी रडतच या डॉक्टरांना सांगते. तर डॉक्टर बोलतात की नाही हो, शक्यच नाही, कारण आमच्या हॉस्पिटलचे सुद्धा काही नियम आहेत आणि तुमच्यासाठी तिकडे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे ना, मग तुम्ही तिकडे घेऊन जा हिला, असं पण आता इकडे डॉक्टर ह्या जानकीला जेव्हा सांगतात तेव्हा आता मित्रांनो जानकी खूप भडकलेली असते. जानकी अगदी वाघिणीसारखी ह्या डॉक्टरांवर धावून जाते आणि बोलते की तुम्ही अजिबात मला ते बाकी काही सांगू नका, कारण जेव्हा डॉक्टर ह्या नर्सला सांगतात की तुम्ही यांना इथून बाहेर काढून द्या, आता डॉक्टरांच्या तोंडातून हे सत्य ऐकताच जानकी अगदी वाघिणीसारखी त्या डॉक्टरांवर धावून जाते आणि बोलते की याद राख, मला व माझ्या मुलीला कुणी हात जर लावला तर आमच्या इतकं कोणी बरं वाईट असणार नाही, असं पण आता इकडे आपली जानकी त्या डॉक्टरांना बोलते. आणि इकडे हॉस्पिटलमध्ये सर्व काही स्टाफ समोरच असतो, सर्वजण जानकीच्या तोंडाकडे बघत राहतात. आपली जानकी ही ओवी जेव्हा बेशुद्ध असते तेव्हा ओवीच्या जवळ येऊन खूप मोठमोठ्याने रडत असते, कारण जानकीने अखेर डॉक्टरांचे पायसुद्धा धरलेले असतात, तरी पण ह्या डॉक्टरांना ओवीच्या जीवाची पर्वा न असता नुसते पैसे हवे असतात. आणि इकडे आता ज्यावेळेस इकडे ही जानकी या डॉक्टरांसमोर एवढा मोठा हंबरडा फोडतो त्याच वेळेस आता इकडे या डॉक्टरांना सुद्धा आता जानकी व ओवीची कीव येत असते आणि त्यानंतर डॉक्टर हे जानकी व ओवीला आता इकडे नर्सला पेशंटला आतमध्ये घेण्यासाठी सांगतात आणि त्यानंतर नर्स आता इकडे ह्या आपल्या ओवीला इकडे ऑपरेशन थिएटरमध्ये घेतात. पुढे असं बघायला मिळतं की आता जेव्हा समोर काही गुंड दारू पित असतात आणि हे सर्व गुंड आता दारू पिऊन नशेमध्ये आहेत, आपण आता इथून आपली सुटका करून आपल्या जानकीकडे आणि ओवीकडे लवकरात लवकर जायला हवं असं आता हा ऋषिकेश आपल्या मनाशी ठरवतो आणि लगेच समोर जे ज छोटीशी सुरी असते त्या सुरीच्या साह्याने आपले हातपाय सोडतो आणि लगेच इकडे आता ह्या जानकी व ओवीकडे निघलेला असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ओवीला आतमध्ये घेतल्यामुळे जानकीच्या थोडासा जीवात जीव आलेला असतो आणि जानकी आता आपल्या मनाशी बोलते की बरं झालं देवच पावला. आणि त्यानंतर आता जानकीला ऋषिकेशची आठवण येते, माझे ऋषिकेश नेमकं कुठे असतील, त्यांच्यावर तर खूप मोठा प्रसंग आला नसेल ना, ते संकटात नसतील ना, असे खूप काही प्रश्न आपल्या जानकीच्या मनामध्ये सुरू राहतात. कारण एकीकडे आता ओवीला डॉक्टरांनी आतमध्ये घेतलेलं असतं, परंतु दुसरीकडे आपल्या जानकीला आता इकडे ऋषिकेशची काळजी वाटू लागते, कारण मोबाईलसुद्धा जानकीकडे नसतो की आपण जर ऋषिकेशला कॉल करून बघितलं की नेमकं ऋषिकेश कुठे आहे ते, परंतु आत्ता तर आपल्याकडे मोबाईल पण नाही आहे असंही जानकी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये फक्त आपल्या हातात प्रॉपर्टीचे पेपर कुठून मिळतील याकडेच लक्ष लागलेले असते आणि त्यासाठी ही ऐश्वर्या मध्ये कुठे ते पेपर्स मिळतील की काय याकडेच आता ह्या ऐश्वर्याचं लक्ष लागलेलं असतं. ज्यावेळेस नाना रूममध्ये झोपलेले असतात त्यावेळेस सुद्धा ही ऐश्वर्या रूममध्ये येऊन ते पेपर्स कुठे मिळतील की नाही याचा शोध घेत असते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की दुसरीकडे आता ऐश्वर्याचं मन ऐश्वर्याला सांगतं की नेमकं त्या म्हाताऱ्याने जानकी वहिनीला इथे कशासाठी बोलावलं होतं, ते प्रॉपर्टीचे पेपर तर द्यायचे नव्हते ना जानकीला, असं खूप काही ह्या ऐश्वर्याच्या मनामध्ये विचार सुरू असतात. त्याचवेळेस आता नाना ज्यावेळेस झोपलेले असतात त्यावेळेस ही ऐश्वर्या तिथे जाते आणि ह्या नानांचा हात पिरगाळू लागते आणि बोलते की सांग ना म्हाताऱ्या, ते पेपर्स कुठे ठेवले आहे ते. आता हे नाना खूप रागाने ऐश्वर्याकडे बघतात, तर ऐश्वर्या बोलते की म्हाताऱ्या तू रागामध्ये माझ्याकडे बघू नको. नंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे नाना या ऐश्वर्याकडे रागाने बघतात, परंतु ते पेपर्स कुठे आहेत ते सांगतच नसतात. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा ही नानांच्या रूमकडे आलेली असते आणि ऐश्वर्या ही दरवाजा उघडा ठेवूनच नानांना हात पिरगाळत असते, बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा आतमध्ये येते, तर समोर आता ह्या ऐश्वर्याने नानांचा हात जोरात पिरगाळलेला सुमित्राला दिसतो आणि त्याच क्षणी आता सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते की काय ग, काय करतेस ऐश्वर्या तू, त्यांचा हात कशासाठी धरलाय? त्याच वेळेस इकडे आता ह्या सुमित्राला सर्व काही ह्या सौमित्राने सांगितलेलं बोलणं आठवतं आणि त्याच वेळेस आता सुमित्राच्या डोक्यात चांगलीच ट्यूब पेटते की नक्की बरोबर आहे, सौमित्र काल मला सांगत होता की अगं ही ऐश्वर्या साधीसुधी बाई नाहीये, अगं ही ऐश्वर्या त्या जानकी वहिनीच्या घराबाहेर म्हातारीच्या वेशामध्ये जाऊन हिने तिथे सगुणाचा केले जीव घ्यायला सुद्धा ही मागे पुढे बघितलं नाही, तर मग आई तू हिच्यावर एवढा विश्वास काय ठेवते असं पण आता इकडे हा सौमित्र जेव्हा सुमित्राला बोललेला असतो त्याच क्षणी सुमित्राला सौमित्राची आठवण येते आणि बोलते की आता ही काय करत होती नेमकं, यांचा हात हिने कशासाठी पिरगाळायचं काम चालवलं होतं, यांच्या जीवावर तर नाही उठणार ना, असे खूप काही प्रश्न सुमित्रासमोर उभे राहतात. परंतु मित्रांनो इकडे आता त्यानंतर ही सुमित्रा आपल्या मनाशी बोलते की आता हिची परीक्षाच घ्यायची, आपण हिच्यावर अगदी बारकाईनेच लक्ष ठेवायचं. त्यावेळेस आता इकडे सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते की जा आता खूप रात्रीची वेळ झाली आहे, तू झोपायला जा, कारण आता माझं डोकं पण खूप दुखत आहे असं पण ही सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते आणि तेथून काढून देते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या जेव्हा रूममध्ये येते त्यावेळेस आता सुमित्राला काही झोप लागत नसते, सुमित्राच्या मनाला चैनच देत नसतं. सुमित्राला सारखं ह्या ऐश्वर्याने नानांचा हात पकडला ते सत्य समोर येत असतं. तर आता इकडे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा झोपी जाते, परंतु सुमित्राने फक्त झोपायचं नाटक केलेलं असतं, कारण सुमित्राचं लक्ष फक्त ऐश्वर्याच्या वरच अगदी बारकाईने असतं. आता इकडे ऐश्वर्याला वाटतं की आता नक्कीच आई आणि म्हातारं झोपलं असेल, आपण पुन्हा जाऊयात आणि त्याच रूममध्ये प्रॉपर्टीचे पेपर असतील, कारण दुसऱ्या कुठल्याही रूममध्ये म्हातारं पेपर ठेवणार नाही असं पण इकडे ऐश्वर्याची खात्री झालेली असते. ऐश्वर्याला काय माहीत की प्रॉपर्टीचे खरे पेपर नानांनी देवाऱ्यात ठेवले आहे आणि तो देवारा ऑलरेडी जानकीकडे गेलेला आहे. आता त्यामुळे ऐश्वर्या ही या नानांच्याच रूममध्ये सारखी येऊन शोधाशोध घेत असते. आता रात्रीची वेळ झालेली असते आणि त्याच वेळेस आता इकडे जेव्हा ही ऐश्वर्या रूममध्ये येते तर आता ही सुमित्रा थोडंसं झोपण्याचं नाटक करते. त्यावेळेस पुन्हा ऐश्वर्या येते आणि कपाटाचे जेवढे काही ड्रॉवर्स चेक करायचे राहिलेले असतात ते चेक करत असते आणि त्याच वेळेस आता सुमित्रा हळूहळू सर्व काही ब्लँकेटमधून बघत असते. आता ऐश्वर्याचं इकडे शोधाशोध करण्याचं काम सुरूच असतं. तेवढ्यामध्ये आता सुमित्राने हळूच या सारंगला सौमित्राला फोन करून रूमच्या बाहेर बोलावून घेतलेलं असतं. त्याच वेळेस सारंग व सौमित्र तिथेच रूमच्या बाहेर आलेले असतात. इकडे तर ऐश्वर्या हळूहळू सर्व काही कपाट हळू कुठे ते प्रॉपर्टीचे पेपर मिळतात याकडेच ही ऐश्वर्या लक्ष देऊन ते बघत असते. हिला काही माहीत की बाहेर आता सौमित्र व सारंग येऊन उभे राहिले आहेत आणि आईंनी त्यांना बोलावलेलं आहे. हे सर्व सत्य काही ह्या ऐश्वर्याला माहीतच नसतं. आणि त्याच वेळेस आता सौमित्र व सारंग हळूच दरवाजा उघडतात आणि ह्या ऐश्वर्याला रंगेहात पकडतात. आता ऐश्वर्याला रंगेहात पकडल्यावर खूप मोठा पुरावा आता या सारंगच्या आणि सौमित्राला लागलेला असतो आणि सुमित्रासुद्धा लगेच उठून या ऐश्वर्याजवळ येते आणि त्याच वेळेस मित्रांनो खूप मोठ्या सत्याचा उलगडा होतो. कारण आता सौमित्र व सारंगने ऐश्वर्याला रंगेहात पकडल्यामुळे सारंग तर काठीनंच ह्या ऐश्वर्याला बेदम चोप देऊ लागतो आणि बोलतो की काय करत होती सांग. तर ऐश्वर्या बोलते की काय नाही. आता हा सारंग मागचा पुढचा विचार न करता या ऐश्वर्याची सारखी कुत्र्यागत त्या काठीने धुलाई करतो. तेव्हा ऐश्वर्या कबूल होते की मी नानांचं कपाट होते, त्यातून मला अगदी महत्त्वाचे पेपर्स हवे होते असे. पण आता इकडे ही ऐश्वर्या सर्व काही कबुली देते आणि त्याच वेळेस आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा होतो आणि त्याच वेळेस आता सारंग व सौमित्र या ऐश्वर्याला काठीखाली बेदम चोप देतात आणि सौमित्रने सुद्धा या सारंगला हाताशी धरून ऐश्वर्याचा चांगलाच माज उतरवलेला असतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.